बदलापूरच्या एका एकेकाळी नामांकित असलेल्या शाळेमध्ये दोन कोवळ्या जीवांवर त्या ठिकाणी लैंगिक अत्याचार झाला. बातमी बाहेर आल्यानंतर स्वयंस्फूर्तीनं लोकांनी मोठी गर्दी त्या ठिकाणी केली, शाळेला घेराव घातला, आंदोलनानं उग्र अशा प्रकारचं स्वरूप धारण केलं. सरकार लाडकी बहीण योजना महाराष्ट्रामध्ये पायाला भिंगरी लावून तिची प्रसिद्धी आणि गावगाव करत असताना त्यांना एक दृष्टांत झाला की बाहेरून भाडेकरू लोक तुम्ही आणून अशा प्रकारचं हे आंदोलन करताय. हे शिंदे सरकारला ही जी काही उपरती झाली खरं तर ही खेदाची निषेधाची बाब आहे. ज्या नराधमानं हा गुन्हा केलाय त्या नराधमाला वाचवण्यासाठी तक्रार घेणं आणि गुन्हा नोंद करणं याच्यामध्ये सुद्धा मोठा विलंब झाला. कारण शाळेचा जो काही संचालक आहे तो त्या भारतीय जनता पार्टीच्या जवळच्या पक्षाचा एक त्या ठिकाणी पदाधिकारी आपल्याला दिसून येतो. सगळ्या लोकांमध्ये अत्यंत तीव्र आणि उग्र अशा स्वरूपाची प्रतिक्रिया येत असताना त्यांनी त्या ठिकाणी लोकल बंद केल्या. पोलिसांनी अमानुष अशा प्रकारचा बालकांवर आणि सामान्य जनतेवर त्या ठिकाणी लाठीमार केला. ही खेदाची बाब आहे. याच्या पुढे जाऊन एकेकाळी आम्हाला अत्यंत वंदनीय असलेले उज्वल निकम साहेब जे अलीकडच्या काळामध्ये एका पक्षाच्या विचारधारेमध्ये समाविष्ट झाले आणि त्यांना सरकारी वकील म्हणून या केसमध्ये नेमले, ही अत्यंत निषेधार्ह बाब आहे की कोणालाही पटणारी नाही. त्यांच्याकडनं न्याय या घटनेच्या निमित्तानं पीडितांना मिळेल अशा प्रकारचा आजही आम्हाला सुतराम त्या ठिकाणी भरोसा वाटत नाही. मागच्या पंधरा पंधरवड्यामध्ये विदर्भाच्या एका पोलीस स्टेशनमध्ये भाजपाचा एक पदाधिकारी आमच्या महिला भगिनीला पोलिसांच्या देखत मारहाण करतोय. पोलीस बाकी हाताची घडी करून त्या ठिकाणी शांतपणानं बसतात. पोलीस बांधव आमचे सहकारी आहेत. एक दोन तीन महिने थांबा, तुम्हाला आमची विनंती आहे. आमच्या विचाराचा, आदरणीय पवार साहेबांच्या विचाराचं सरकार या महाराष्ट्रामध्ये येणार आहे, तेव्हा तुम्हाला अशा प्रकारच्या गोष्टीमध्ये कुणी अडवणार नाही. तुम्हाला तुमची अधिकार शक्ती त्या ठिकाणी योग्य त्या प्रकारची अंमलबजावणीच्या निमित्तानं मुभा आणि मोकळी केली जाईल. विचारवंत म्हणवणारी ही जी काही माणसं आज सत्तेमध्ये तिथं बसलीत त्यांच्या बुद्धीची कीव करावं वाटती. तुम्ही अनेक गुन्हेगारांना त्या ठिकाणी वाचवण्याचा प्रयत्न करताय. रेवडी संस्कृती म्हणून सगळ्या राज्यांना येणवत असताना आता ह्या अशा प्रकारच्या योजना तुम्ही आणल्यात. पण तो डॉक्टर साहेबांनी म्हटल्याप्रमाणे जनता ही सुज्ञ आहे. ही महाराष्ट्रातली जनता तुम्हाला आता स्वीकारणार नाही. झालं हे खूप झालं. गेले वर्ष दोन वर्षाच्या कालखंडामध्ये गृह खात्याची प्रतिमा या देशामध्ये अत्यंत मलिन अशा प्रकारची या महाराष्ट्राची झालेली आहे. म्हणून हे अशा प्रकारचे जे गुन्हे घडतात त्या गुन्ह्यांच्या निमित्तानं सर्वसामान्य माणसाला आज जेवण गोड लागत नाही, त्यांची झोप आराम झाली आणि तुम्ही बाकी सरकारला त्या ठिकाणी आरोपींना बचाव करण्याचं काम करता. या गोष्टीचा आम्ही सगळेजण जाहीरपणानं या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. तुम्हाला आता जरी तुम्ही पाय उतार झाले नाही, महिना दोन महिने तुमची शेवटची जी धाकधूक आहे, जनता जनार्दन मायबाप या महाराष्ट्रातल्या जनतेनं निर्णय घेतलाय, तुम्हाला सत्तेवर राहण्याचा अधिकार नाही. या चोवीसच्या अखे अखेरीला ज्या विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत दोन हजार पंचवीस सालामध्ये तुम्हाला महाविकास आघाडीचं सरकार या राज्यात सत्य अस्तित्वात आलेलं दिसेल आणि कायदा आणि सुव्यवस्थेचं सगळ्या घटकांना योग्य तो न्याय देण्याचं काम या सरकारच्या मार्फत होईल, असा इशारा या आम्ही महायुतीच्या सरकारला देऊ इच्छितो. त्यांचा आम्ही सगळ्यांच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त करतो. छत्रपती शिवाजी महाराज की.